प्रजासत्ताक दिन जवळ आला आहे. प्रजासत्ताक दिनाचं भाषण कसं करावं, काय फरक आहे प्रजासत्ताक दिन आणि स्वतंत्र दिनामध्ये, ते प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात काय माहिती सांगितली पाहिजे, ही सर्व माहिती मी गेल्या वर्षी एका व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना दिली होती. परंतु तरीसुद्धा काही लोकांच्या मागणी पाहून हा पुन्हा एक व्हिडिओ बनवतोय, प्रजासत्ताक दिनाची माहिती. प्रजासत्ताक दिनाच्या भाषणात कुठली माहिती आपण सांगू शकतो आणि कुठली कुठली माहिती बऱ्याच लोकांना प्रजासत्ताक दिनाची नाही आहे. बऱ्याच लोकांची गफलत इथं होते की स्वतंत्र दिन आणि प्रजासत्ताक दिन यातला डिफरन्स लक्षात राहत नाही. स्वतंत्र दिन म्हणजे आपल्याला स्वतंत्र मिळालेला दिवस, त्या दिवशी आपला भारताचा तिरंगा अभिमानानं फडकला आणि इंग्रज सोडून गेले. जे अनेक देश याच्यापूर्वी अनेक देशांनी पारतंत्र्य भोगलेलं आहे, दुसऱ्या सत्तेच्या राजवटीखाली अनेक देश राहिलेले आहेत, पण भारत मात्र 150 वर्ष राहिला तब्बल. आणि 150 वर्ष राहिल्याच्या नंतर 1947ला 15 ऑगस्ट 1947ला भारताचा तिरंगा ध्वज फडकला आणि भारत स्वतंत्र झाला. तिरंगा अभिमानाने फडकू लागला, पण भारताला जी घटना होती ती स्वतःची घटना नव्हती. स्वतःच्या राज्यघटनेनुसार स्वतःचे कायदे, स्वतःचे नियम, स्वतःच्या अटी, स्वतःचे मार्गदर्शक तत्व हे काहीही नव्हतं. आणि हे सुरुवात झाली आपल्या घटनेनुसार भारताचा राज्यकारभार चालू झाला तो 1950 पासून, 26 जानेवारी 1950. आणि म्हणून तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो, republicday. आता independence day आणि republicday यातला फरक लक्षात ठेवा. स्वतंत्र झाला अगोदर, पण प्रजेच्या हाती सत्ता नव्हती. आणि ज्यावेळी प्रजेच्या हाती सत्ता आली, आपला देश आपल्या घटनेनुसार चालायला लागला, तो दिवस 26 जानेवारी 1950. आता 26 जानेवारी 1950 पासून आपलेच कायदे, आपली घटना, आपले नियम आणि आपल्या कायद्यानुसार आपण आपल्या राज्यघटनेनुसार चालायला लागलो. मग घटनेमध्ये प्राधान्यक्रम कशाला दिलेला आहे की ज्या मार्गदर्शक तत्वानुसार, ज्या घटनेनुसार, ज्या कायद्यानुसार, ज्या नियमानुसार, अटीनुसार आपला देश चालतो, त्याच्यामध्ये फोकस कशावरती आहे, तर घटनेमध्ये जी उद्देशिका आहे पहिल्यांदा दिलेली, आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष, बघा सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष गणराज्य. हे सार्वभौम काय आहे? सत्ता सगळ्यांपर्यंत, अर्थातच सत्तेचं विकेंद्रीकरण आणि पंचायत राज व्यवस्थेच्या माध्यमातून, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून ही सत्ता लोकांपर्यंत आली, सत्ता तळागाळापर्यंत गेली, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं. सार्वभौम, समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष. आता थोडंसं इथं थोडी गफलत आहे, ती म्हणजे खरंच आपण समाजवादीच्या दिशेनं वाटचाल करतोय का, का ती पूर्ण झाली का? म्हणजे माणसाचं आयुष्य कमी असतं, देशाचं आयुष्य खूप असतं, राष्ट्राचं आयुष्य खूप असतं, पण राष्ट्राचं आयुष्य आज 75 वर्ष होतो आहे, तरीही धर्मनिरपेक्षता आपण गाठली आहे का? ती पूर्णत्वाला नेली आहे का? वाटचाल चालू आहे पण ती परिपूर्ण झाली आहे का? समाजवाद, सार्वभौम या शब्दाशी <clears throat> आपण परिपूर्ण झालोय का, याचा विचार करणं थोडं गरजेचं आहे. कारण धर्मनिरपेक्षता हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, पण धर्माधर्मात तेढ अजूनही आहे का? जाती जातीत तेढ अजूनही आहे का? समाजवाद अजून आपल्याला या सगळ्या गोष्टी गाठायच्या आहेत. न्याय, बंधुता, समानता या गोष्टी अजून आपल्याला गाठायच्या आहेत. याचा पल्ला जो आपण 26 जानेवारी 1950ला ठरवलं त्याचा पल्ला आणखीनही आपल्याला गटलेला नाही, आपण तो गाठलेला नाही. त्या दिशेनं देशाची वाटचाल आहे, पण अपेक्षित ध्येयापर्यंत आणि जे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष राज्य आपल्याला हवंय ते आपल्याला आणखीनही 100% गटलेलं नाही आणि आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. हे आवाहन मात्र आजच्या भारतीय नागरिकांवरती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिली, मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. राजेंद्र प्रसाद हे या घटना समितीचे अध्यक्ष होते. बाबासाहेब आंबेडकर त्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे मसुदा समिती, आणि मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेब आंबेडकरांनी अथक मेहनतीतून, परिश्रमातून ही घटना तयार केली आणि म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हटलं जातं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज आठवण इथल्या प्रत्येक नागरिकाला यायलाच हवी आणि 26 जानेवारीच्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख हा व्हायलाच हवा, कारण त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा भारतीय राज्यघटनेमध्ये होता. बाबाशिवाय घटना अधुरी आहे.
बाबासाहेबांशिवाय घटना होऊ शकत नाही. आणि हे भारतीय राज्यघटना बनवण्याचं, मसुदा समितीचा अध्यक्ष, मसुदा तयार करणं, संपूर्ण घटनेचा अभ्यास करणं हे खूप मोठं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज बाबासाहेबांची आठवण घराघरात होणं गरजेचं आहे. स्वतंत्र दिन आणि प्रजासत्ताक दिन यातला फरक लक्षात ठेवा. स्वतंत्र दिन स्वतंत्र झाला भारत आणि प्रजासत्ताक दिन भारतातील लोकांच्या हातामध्ये प्रजा आली, आपण आपल्या घटनेनुसार चालायला लागलो, तो प्रजासत्ताक दिन. म्हणून स्वतंत्र दिन आणि प्रजासत्ताक दिन या दोन्हीमधला फरक लक्षात ठेवा. भारताची उद्देशिका जी आहे, जी सांगते आहे, त्यानुसार आपला भारत देश वाटचाल करेल ही एक प्रार्थना आहे. आपला भारत आणि आपल्या भारतानं त्यानुसार वाटचाल केली पाहिजे. सार्वभौमत्व, सार्वभौम, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता या दिशेनं आपल्याला वाटचाल करायची आहे. आणि हे उद्देशिकेमध्ये प्रमुख जे उल्लेख केलेला आहे ते आपल्याला गाठायचं आहे. ती आव्हानं अजून बाकी आहेत, ती आव्हानं अजूनही पूर्ण झालेली नाही आहेत. ही जिम्मेदारी आजच्या सर्व भारतीय नागरिकांवरती आहे. प्रजासत्ताक दिन आणि स्वतंत्र दिन यातला फरक लक्षात ठेवा. यापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ मी असा बनवलेला होता गेल्या वर्षी, तोही व्हिडिओ ऐका. असे वेगवेगळे वेगवेगळ्या सणाचे वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळी माहिती, महापुरुषांच्या जयंत्या, वाढदिवस, लग्न वाढदिवस, सगळी माहिती मी देण्याचा प्रयत्न माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. आणि म्हणून ही यूट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. आणि आमचं इंस्टाग्राम आणि शिवचरित्रकार sushen naikwade नावानं मराठीत पेज आहे माझं, शिवचरित्रकार sushen naikwade Facebook page आहे, ते सुद्धा फॉलो करा. त्याच्यावरही माझे कीर्तन, व्याख्यानं आणि इतर व्हिडिओ ऐकायला मिळतील. भेटूया आमच्या 3 दिवसाच्या निवासी भाषणकला प्रशिक्षणाच्या माध्यमातून, अथवा आमचं भाषणकला प्रशिक्षणाचं पुस्तक आहे ते सुद्धा तुम्ही घर बसल्या मागवू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.